नमस्कार मंडळी, ठरलं तर मग मालिकेच्या पुढील भागात आपण असं पाहणार आहोत की सायली अर्जुनला घराबाहेर जाऊ देत नसते. त्यानंतर आपण पाहतो की अर्जुन हा गुपचूप घराबाहेर जाऊ लागतो. तेव्हा सायली त्याला ओरडते, पूर्णा आजी आणि आईने तुम्हाला जायला सांगितलेलं नाही आहे, त्यांचं जरी तुमच्यावर लक्ष नसेल पण माझं तुमच्यावर चांगलंच लक्ष आहे. तेव्हा अर्जुन म्हणतो की मला कोर्टात जायचं आहे, मी ॲडव्होकेट आहे. त्यावर सायली म्हणते की तुम्ही ॲडव्होकेट नंतर, अगोदर तुम्ही माझे आहो आहात, तुम्हाला कुठेही मी जाऊ देणार नाही, जिथे मी तिथे तुम्ही, असं म्हणून ती तिच्या पदराला अर्जुनचा हात बांधून ठेवते. तेव्हा पूर्णा आजी आणि कल्पना दोघीही हसू लागतात. नंतर तो सायलीला सांगतो की मला वॉशरूमला जायचं आहे, असं कारण देऊन तो तो पदर सोडायला लावतो आणि पदर सोडल्यानंतर तो सायलीला म्हणतो की मी घरात राहू शकत नाही बायको, मला घराबाहेर जावंच लागेल, असं म्हणत तो तिथून पळण्याचा प्रयत्न करतो. सायली त्याला खूप अडवते पण तो सायलीचं काहीच ऐकून न घेता तिथून पळून जातो. त्यानंतर सायली पूर्णा आजीला म्हणते की बघा ना आजी, कितीही त्यांना अडवलं तरी त्यांनी माझं काहीच ऐकलं नाही. तेव्हा आजी म्हणती जाऊ दे त्याला, त्याला ऑफिसला जायचं असेल, असं थोडीच बांधून ठेवणार आहे. तेव्हा सायली म्हणते की पूर्णा आजी, अगोदर तुम्ही माझी बाजू घेतली होती आणि आता तुम्ही अर्जुनची बाजू घेत आहात. त्यानंतर पूर्णा आजी म्हणते की तो माझा नातू आहे, आता मी त्याची बाजू घेणार आहे, असं म्हणून पूर्णा आजी हसायला लागते.